प्रभूने संदेष्टांच्या द्वारे जे सांगितले ते पूर्ण व्हावे. ते असे, पहा, कुमारी गर्भवती होईल व तिला पुत्र होईल आणि त्याला इमॅन्युएल हे नाव देतील. या नावाचा अर्थ आमच्याबरोबर देव. तेव्हा झोपेतून उठल्यावर योसेफाने त्याने प्रभूच्या दूताने आज्ञापिल्याप्रमाणे केले. त्याने आपली पत्नी मरिया हिचा स्वीकार केला. कुमारी मरियेला देवदूताचा संदेश. नंतर सहाव्या महिन्यात देवाने गालिलातील नासरेत नावाच्या गावी एका कुमारिकेकडे गॅब्रिएल देवदूताला पाठवले. ती दाविदाच्या घराण्यातील योसेफ नावाच्या पुरुषाला वाग्दत्त होती आणि त्या कुमारीचे नाव मरिया होते. देवदूत तिच्याकडे आत येऊन म्हणाला.
हे कृपा पावलेले स्त्रिये, कल्याण असो, प्रभू तुझ्या बरोबर असो.
या बोलण्याने तिच्या मनात खळबळ उडाली आणि हे अभिवादन काय असेल याचा ती विचार करू लागली. तेव्हा पहा, देवदूताने तिला म्हटले.
मरिये, भिवू नकोस, कारण देवाची कृपा तुझ्यावर झाली आहे. पहा, तू गरोदर राहशील व तुला पुत्र होईल. त्याचे नाव तू येशू असे ठेव. तो थोर होईल व त्याला परात्पराचे पुत्र म्हणतील. प्रभुदेव त्याला त्याचा पूर्वज दावीद याचे राजासन देईल. तो याकोबाच्या घराण्यावर युगानुयुग राज्य करील व त्याच्या राज्याचा अंत होणार नाही.
मरियेने देवदूताला म्हटले.
हे कसे होईल, कारण मला पुरुष ठाऊक नाही.
तेव्हा देवदूताने मरियेला उत्तर दिले.
पवित्र आत्मा तुझ्यावर येईल व परात्पराचे सामर्थ्य तुझ्यावर छाया करील. ह्या कारणाने ज्याचा जन्म होईल त्याला पवित्र देवाचे पुत्र म्हणतील, कारण देवाला काहीच अशक्य होणार नाही.
तेव्हा मरिया देवदूताला म्हणाली.
पहा, मी प्रभूंची दासी, आपण सांगितल्याप्रमाणे मला होवो.
मग देवदूत तिच्यापासून निघून गेला. नंतर त्या दिवसात असे झाले की सर्व जगाची नावनिशी लिहिली जावी अशी कैसर ऑगस्ट याची आज्ञा झाली.
सर्व जगाची नावनिशी लिहिली जावी अशी कैसर औगस्ताची आज्ञा झाली. हो.
क्विरिनिय हा सूरियाचा सुभेदार असताना ही पहिली नावनिशी. तेव्हा सर्व लोक आपापल्या गावी नावनिशी लिहून देण्यासाठी गेले. योसेफ हा दाविदाच्या घराण्यातला व कुळातला असल्यामुळे तोही गालिलातील नासरेत गावाहून वर यहुदियातील दाविदाच्या बेथलेहेम गावी गेला व नावनिशी लिहून देण्यासाठी त्याला वाग्दत्त झालेली मरिया गरोदर असताना तिलाही त्याने बरोबर नेले.
नाव योसेफ. आपले
खूप लागले. आपला व्यवसाय
ते तेथे असताना असे झाले की तिचे दिवस पूर्ण भरले आणि ते उतार शाळेत राहण्यास जागा शोधू लागले.
कुणी आहे का घरात? आपणास कोण हवे आहे? आम्हास इथे राहावयास जागा मिळेल का? येथे तर अजिबात जागा कुणी आहे का घरात? आपणास कोण हवे आहे? आम्हास इथे राहावयास जागा मिळेल. तेथे उतरशाळेत जागा तर अजिबात नाही. आपणास हवे असल्यास हा पहा गाईचा गोठा.
आणि पहा, ते तेथे असताना असे झाले की तिचे दिवस पूर्ण भरले आणि तिला तिचा प्रथम पुत्र झाला. त्याला तिने बाळंतीने गुंडाळून गव्हाणीत ठेवले, कारण त्यांना उतार शाळेत राहावयास जागा नव्हती. हो प्रभू ख्रिस्त जगी जन्मला, बेथलेहेमी तो अवतरला, त्यागुनी स्वर्गाला गव्हाणी तो आला, जन्मला जन्मला जन्मला. हो प्रभू ख्रिस्त जगी जन्मला, बेथलेहेमी तो अवतरला, त्यागुनी स्वर्गाला गव्हाणी तो आला, जन्मला जन्मला जन्मला. हो प्रभू ख्रिस्त जगी जन्मला. नंतर असे झाले की त्याच परिसरात मेंढपाळ रानात राहून रात्रीच्या वेळी आपले कळप राखत होते. तेव्हा पहा, प्रभूचा दूत त्यांच्याजवळ उभा राहिला. प्रभूचे तेज त्यांच्याभोवती प्रकाशले आणि त्यांना मोठी भीती वाटली. तेव्हा देवदूत त्यांना म्हणाला,
भिवू नका, कारण जो मोठा आनंद सर्व लोकांस होणार आहे त्याची सुवार्ता मी तुम्हाला सांगतो, ती ही की आज तुमच्यासाठी दाविदाच्या गावात तारणारा जन्मला आहे, तो ख्रिस्त प्रभू आहे.
आणि तुम्हाला
तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठी खूण ही की बाळंतीने गुंडाळलेले व गव्हाणीत ठेवलेले एक बाळक तुम्हाला आढळेल.
इतक्यात स्वर्गातील सैन्यांचा समुदाय त्या देवदूताजवळ अकस्मात प्रकट झाला आणि देवदूत देवाची स्तुती करत म्हणाले,
ऊर्ध्वलोकी देवाला गौरव आणि पृथ्वीवर ज्यांच्यावर त्यांचा प्रसाद झाला आहे त्या मनुष्यास शांती.
मग असे झाले की देवदूत त्यांच्यापासून स्वर्गास गेले. तेव्हा मेंढपाळ एकमेकास म्हणू लागले,
चला चला आपण बेथलेहेमापर्यंत जाऊ. प्रभूने जी गोष्ट आपणास कळवली ती पाहू.
तेव्हा ते घाईघाईने गेले. तेव्हा पहा, स्वर्गात मोठा आनंद झाला व सर्व देवदूत स्वर्गात आनंदाने गाऊ व नाचू लागले. गाओ नाचो खुशी मनाओ, चरणी में बालक जन्मा है. गाओ नाचो खुशी मनाओ, चरणी में बालक जन्मा है. स्वर्गदूत ने लाया संदेशा, धरती पे ईश्वर जन्मा है. स्वर्गदूत ने लाया संदेशा, धरती पे ईश्वर जन्मा है. आ ओ आ ओ गाओ नाचो खुशी मनाओ, चरण में बालक जन्मा है. गाओ नाचो खुशी मनाओ, चरण में बालक जन्मा है. स्वर्गदूत ने लाया संदेशा, धरती पे ईश्वर जन्मा है. स्वर्गदूत ने लाया संदेशा, धरती पे ईश्वर जन्मा है. आ ओ आ ओ. तेव्हा पहा, मेंढपाळ घाईघाईने गेले आणि मरिया, योसेफ व गव्हाणीत ठेवलेले बालक त्यांना सापडले. चम चम चमके तारा, चम चम चमके तारा, ख्रिस्त जन्माचा इशारा, गाईच्या गोठी जन्मे तोची ख्रिस्त तारणारा. चम चम चमके तारा, चम चम चमके तारा, ख्रिस्त जन्माचा इशारा, गाईच्या गोठी जन्मे प्रभू ख्रिस्त तारिणारा. चम चम चमके तारा, चम चम तम चमके तारा. त्यांनी त्यांना पाहिल्यावर त्या बालकाविषयी त्यांना जे कळवण्यात आले होते ते त्यांनी जाहीर केले. मग ऐकणारे सर्वजण त्या मेंढपाळांनी सांगितलेल्या गोष्टीवरून आश्चर्यचकित झाले. परंतु मरियेने या सर्व गोष्टींचे मनन करून त्या आपल्या अंतःकरणात ठेवल्या. नंतर ते मेंढपाळ त्यांना सांगण्यात आले होते त्याप्रमाणे त्या सर्व गोष्टी ऐकून व पाहून देवाचे गौरव व स्तुती करत परत गेले. ज्ञानी लोक येशू बाळाच्या दर्शनास येतात.
यहुद्यांचा राजा जन्माला आला तो कोठे आहे?
महाराजांना सांगतो. महाराजांचा विजय असो. महाराज, काही मागी लोक बाळराजाविषयी विचारपूस करीत आहेत.
बाळराजा? येथे कोणी बाळराजा नाही, मी एकटाच राजा आहे. जा, प्रथम त्यांना आत बोलवा.
महाराजांनी आपणास आत बोलावले आहे.
महाराजांचा विजय असो.
आपण येथे कोणाच्या शोधात आला आहात?
यहुद्यांचा राजा जन्माला आला तो कोठे आहे? कारण आम्ही पूर्व दिशेस तारा पाहून त्यास नमन करायला आलो आहोत.
बाळराजा? येथे कोणी बाळराजा नाही. आपला काहीतरी गैरसमज झालेला दिसतोय. आपण जाऊन त्या बाळराजाविषयी बारकाईने चौकशी करा व परत येऊन मला सांगा, म्हणजे मीही येऊन त्यास नमन करेन.
मागी लोक राजाचे हे सांगणे ऐकून निघाले.
काय, मी राजा असताना दुसरा राजा जन्माला आला आहे? नाही नाही, असे कधीच होणार नाही. मागील लोकांना काहीतरी भ्रम झालेला दिसतोय, पण कदाचित हे खरेही असेल. मागील लोकांनी ताऱ्याचा अभ्यास केला आहे, त्याप्रमाणे राजा जन्मालाही असेल. पण मला खरे वाटतच नाही, पटतच नाही माझ्या मनाला. पण मागील लोकांनी परत येऊन सांगण्याचे अभिवचन मला दिले आहे. पण जर ते आलेच नाहीत तर? नाही नाही, शक्यच नाही. ते मला दिल्या वचनाचे जरूर पालन करतील. पण जर ते आलेच नाहीत तर या शिपायामार्फत या तलवारी जन्माला आलेल्या सर्व बाळांचा शिरच्छेद करील, म्हणजे बाळाचा आपोआपच निकाल लागेल. मग मीच मीच राजा होणार. पहारेकरी, जा संदेष्टांना बोलवून आणा.
आपणास महाराजांनी बोलावले आहे.
महाराजांचा विजय असो.
ख्रिस्ताचा जन्म कोठे व्हायचा? कारण पूर्वेकडून मागी लोक ताऱ्याच्या अनुरोधाने येथवर आले आहेत. याबाबत आपल्या पुस्तकात पहा व मला सांगा.
यहुदेतील बेथलेहेमात, कारण संदेष्टांच्याद्वारे असे लिहिले आहे की, हे यहुदेच्या प्रांता बेथलेहेमा, तू यहुदेच्या सर्व सरदारांमध्ये कनिष्ठ आहेस असे मुळीच नाही, कारण माझ्या इस्राएल लोकांचा प्रतिपाळ करील असा सरदार तुझ्यातून निघेल.
म्हणजे बाळा ख्रिस्ताचा जन्म झाला म्हणायचा. हे बाळराजा, तुझा शोध मी घेणार, पण तुला जगू देणार नाही. हे एवढे ऐश्वर्य असताना ते कसे मी तुझ्या हवाले करू? नाही नाही, असे कधीच होणार नाही. जा जा, सर्व त्याचा शोध करा, मी तुझा शोध घेणार.
पहा, मागी लोक येशू बाळाच्या दर्शनास निघाले. पहा, जो तारा त्यांनी पूर्व दिशेस पाहिला होता तो जेथे तो बालक होता त्या जागेच्या वर जाऊन थांबेपर्यंत त्यांच्या पुढे चालला. नंतर ते त्या घरात गेले तेव्हा तो बालक आपली आई मरिया हिच्याजवळ असलेला त्यांनी पाहिला व पाया पडून त्यांनी त्याला नमन केले आणि आपल्या द्रव्यांच्या थैल्या सोडून सोने, ऊद व गंधरस ही दाने त्यांनी त्याला अर्पली. यीशु को ढूंढने मौजूसी चल पड़े, यरूशलेम में तारे निकल पड़े. उस रात हमारी दुनिया बदल गई, ज्योति गुनाह में कश्ती निकल पड़ी. यीशु के आने से सब दीपक जल उठे, यरूशलेम में तारे निकल पड़े. यीशु को ढूंढने मौजूसी चल पड़े, यरूशलेम में तारे निकल पड़े. उस रात हमारी दुनिया बदल गई, ज्योति गुनाह में कश्ती निकल पड़ी. यीशु के आने से सब दीपक जल उठे, यरूशलेम में तारे निकल पड़े. यीशु को ढूंढने.
पहा ख्रिस्त जन्मला, जगद्गुरु एकला, दूत त्यास स्तविती, प्रभु राजवर्णिती, सन्मान द्या त्याला, त्या सुवर्ण देवाला, अवतार घेतिला, बेथलेहेमी जन्मला, अवतार घेतिला, बेथलेहेमी जन्मला. शांती पृथ्वीवरी पा, माणसा कृपा पा, आला ख्रिस्त द्यावया, राष्ट्रांनो नमायाया, तो लोकात राहिला, प्रेमे त्याशी वर्तला, तर भिन्न त्याहुनी, शुद्ध तो आचरणी, तर भिन्न त्याहुनी, शुद्ध तो आचरणी. आला ख्रिस्त ताराया, या त्यास स्तवाया, त्याने दुःखे साहिली, तुझी आमुचा वाली. पण ख्रिस्त जन्मला, सद्गुरु एकला, दूत त्यास सविती, प्रभु राजवर्णिती, दूत त्यास सविती, प्रभु राजवर्णिती. We wish you a Merry Christmas. We wish you a Merry Christmas. We wish you a Merry Christmas and a Happy New Year. And a Happy New Year. And a Happy New Year. We wish you a Merry Christmas and a Happy New Year. We wish you a Merry Christmas. We wish you a Merry Christmas. We wish you a Merry Christmas and a Happy New Year. And a Happy New Year. And a Happy New Year. We wish you a Merry Christmas and a Happy New Year. We wish you a Merry Christmas and a Happy New Year. Merry, Merry, Happy Merry, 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 Happy Merry. Thank you.